राज्यात काय चाललं आहे, कोण कोणाबद्दल काय बोलतंय, टीकास्त्र डागली जात आहेत. याच गदारोळात बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना रंगला होता. निमित्त होतं माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं. आता पवार विरुद्ध पवार म्हटल्यावर चर्चा तर होणारच. म्हणूनच एका सहकारी साखर कारखान्याची असणारी ही निवडणूक राज्यभर चांगलीच गाजली. पण हे सगळं होत असताना बारामती कोणाची याचं उत्तरही महाराष्ट्राला नक्कीच मिळालं. कारण अवघड वाटणारं माळेगावचं मैदान अजितदादांनी अगदी सहज मारलं, तेही दणक्यात. पण जितकी चर्चा ही अजितदादांच्या विजयाची होतीये तेवढीच चर्चा ही अज-, शरद पवार यांच्या पॅनलच्या दारुण पराभवाचीही होतीये. पण या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राला एक उत्तर नक्कीच मिळालंय, ते म्हणजे अजित पवार हेच बारामतीचे अस्सल दादा आहेत. आणि याच विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर. या सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक बारामती तालुक्यातील सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाचा टप्पा होता. हा कारखाना केवळ आर्थिक केंद्रच नाही तर राजकीय दृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे. कारण या कारखान्याच्या राजकारणात शरद पवारांनाही मोठा संघर्ष करावा लागला होता असा इतिहास आहे. कधी यश आलं तर कधी अपयश, म्हणून भल्या भल्या निवडणुका जिंकणाऱ्या शरद पवारांनाही माळेगावनं अनेकदा हूल दिली. पण यंदा अजितदादा सोबत नसतानाही शरद पवार यांनी पॅनल उभा करत आव्हान देण्याचा प्रयत्न केला, पण त्या आव्हानाला सभासद मतदारांनी सपशेल नाकारलं. या निवडणुकीत एकूण एकवीस जागांसाठी लढत होती आणि यात अजितदादांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलनं निर्विवाद बाजी मारली. तर शरद पवार गटाच्या आणि माजी अध्यक्ष असणाऱ्या चंद्रराव तावरे यांच्या पॅनलला पराभवाची धूळ ही चाखावी लागली. या निवडणुकीकडे राज्याचं सगळ्या राज्याचं लक्ष होतं, कारण ही केवळ कारखान्याची निवडणूक नव्हती तर बारामतीच्या राजकारणातील वर्चस्वाची लढाई होती. निकाल जाहीर झाला आणि अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलने एकवीस पैकी तब्बल वीस जागा जिंकून एकतर्फी विजय मिळवला. खुद्द अजितदादा ब वर्ग गटातून विजयी झाले. विरोधी सहकार बचाव पॅनलचे चंद्रराव तावरे यांना फक्त एका जागेवर यश मिळाले, तर शरद पवार गटाच्या बळीराजा आणि शेतकरी कष्टकरी पॅनलला सभासदांनी पूर्णपणे नाकारले. या निवडणुकीत अजित पवार यांनी चंद्रराव तावरे यांना वयावरून टीका करत त्यांच्यावरती निशाणाही साधला होता. पण तावरे यांनीही सांगवी गटातून विजय मिळवत आपली ताकद दाखवली. तरीही एकूण निकालात अजित पवारांचा दबदबा स्पष्ट दिसला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बळीराजा पॅनलची धुरा सुप्रियाताई आणि Yugendra Pawar यांच्या खांद्यावर होती. पण प्रचाराच्या सुरुवातीच्याच काही दिवसांमध्ये त्यांना काय तो अंदाज आला असावा म्हणून ते नंतर फारसे दिसले नाहीत. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात ही निवडणूक चंद्रराव तावरे विरुद्ध अजितदादा पवार अशीच झाली होती, ज्यात अजितदादा हिरो ठरले. पण हा निकाल असा लागण्यामागे अजित पवारांची आखलेली रणनीती कमालीची यशस्वी ठरली. म्हणूनच ही रणनीती समजून घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. अजित पवार यांनी या निवडणुकीत केवळ राजकीय ताकदच नाही तर रणनीतीचं कौशल्यही दाखवलं.
त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरून मी कारखान्याबद्दल किती गंभीर आहे हा स्पष्ट संदेश मतदारांना दिला. त्याचबरोबर त्यानंतर त्यांनी सर्वात मोठी चाल खेळली ती म्हणजे मी स्वतः चेअरमन होणार हे जाहीर करण्याची. दादांच्या या घोषणेने त्यांच्या निळकंठेश्वर पॅनलच्या विजयाचा पाया आधीच रचून ठेवला गेला. कारखान्याला पुन्हा पूर्वीचे चांगले दिवस आणून महाराष्ट्रातील नंबर एकचा कारखाना करण्याचे ध्येय अजितदादांनी ठेवलं, ते बोलून दाखवलं. ऊस उत्पादक शेतकरी हा कारखान्याचा कणा, त्याला चांगला भाव देण्याचंही दादांनी सांगितलं. याशिवाय सर्वात महत्त्वाचं, कारखान्याच्या उधळपट्टीला लगाम लावणार असल्याचेही स्पष्ट केले आहे. सभासद शेतकऱ्यांना दादांचे हेच बोलणं अधिक भावलं असणार, म्हणूनच इतकी भरघोस मतं त्यांच्या पॅनलला शेतकऱ्यांनी दिली आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अडचणीत असलेला हा कारखाना बाहेर काढायचा असेल तर त्यासाठी सत्तेत असलेल्या अजितदादांच्या हातात कारभार देण्याचं सभासदांनी निश्चित केलं. याशिवाय अजितदादा यांच्या निळकंठेश्वर पॅनलने गावागावात जोरदार प्रचार केला. स्थानिक शेतकरी आणि सभासदांशी त्यांनी थेट संवाद साधत त्यांनी विश्वास संपादित केला. तर दुसरीकडे शरद पवार यांनी या निवडणुकीत थेट सहभाग घेतला नाही, ज्यामुळे त्यांच्या पॅनलला सभासदांचा पाठिंबा मिळालेला नाही. अजित पवारांनी या संधीचा फायदा घेत आपली पकड मजबूत केली. माळेगावच्या या विजयाचं राजकीय महत्त्व इतर कारखान्यांच्या विजयापेक्षा अधिक आहे. म्हणूनच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा विजय हा अजित पवारांसाठी मोठा राजकीय विजय आहे. बारामती हा पवार कुटुंबाचा गड मानला जातो आणि येथील सहकार क्षेत्रात अजित पवारांनी आपला स्वतःचं वर्चस्व आणि दबदबा सिद्ध केलेला आहे. हा विजय त्यांना आगामी स्थानिक आणि राज-, राज्यस्तरीय निवडणुकांमध्ये मोठा आत्मविश्वास देईल. दुसरीकडे शरद पवार गटाच्या पराभवामुळे त्यांच्या प्रभावाला धक्का बसला आहे. चंद्रराव तावरे यांनी एक जागा जिंकली असली तरी त्यांना अजित पवारांचा सामना करणं कठीण गेलं. आता प्रश्न उरतो याचे म्हणजेच या निकालाचे भविष्यकालीन परिणाम काय असतील, त्यावरही नजर टाकणं आवश्यक आहे. हा विजय अजित पवारांना बारामती आणि पुणे जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात स्वतंत्रपणे पाय रोवायला मदत करणारा ठरेल. माळेगाव कारखान्याला अजितदादांनी जर आर्थिक अडचणीतून बाहेर काढलं तर अजितदादांची सहकार क्षेत्रासाठीची प्रतिमा अधिक गडद होईल. शिवाय या निवडणुकीने अजून एक गोष्ट स्पष्ट केली आहे, ती म्हणजे बारामतीच्या राजकारणात अजितदादांची ताकद नक्कीच मोठी आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांनी दाखवून दिलं की ते खऱ्या अर्थाने बाजीगर आहेत. या विजयाने बारामतीच्या राजकारणाला नवीन दिशाही मिळाली आहे. शिवाय अजितदादांचं स्थान अधिक भक्कम बळकट झालं आहे. तुम्हाला या निवडणुकीबद्दल काय वाटतं? अजितदादांचा कोणता डाव या निवडणुकीत तुम्हाला महत्त्वाचा वाटला किंवा तो ठरला? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं, माझा घसा खराब असूनही तुम्ही व्हिडिओ पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विश्लेषण वाईबला सबस्क्राईब करायला विसरू नका.